Good evening friends, तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे जसं जमेल तसं, आणि त्याचप्रमाणे मी मला जसं जमेल तसंच करते. तर मी चाललेले आहे वॉकिंगला आणि दररोज 5 वाजता 6 वाजता मी वॉकिंगला जाते. हे माझे मिस्टर आहेत, ते चाललेत पुढी. फास्ट कसे चालायलेत बघा, मला मागं सोडून. समोरूनच एक मेंढपाळ आले आहेत आणि मी चालत चालत व्हिडिओ काढते म्हणून मी यांच्या मागं राहिलेले आहे. तर बघा हे मेंढपाळां कसं आहे, एवढा पाऊस आहे तरी पण हे मेंढपाळं असे कुठेही राहतात. आपल्याला दारात थोडंसं काय गवत वगैरे आलं तर जमत नाही, पण हे गवतात राहतात, कुठंही जमेल असं. तर खरंच खूप मजबूत असतात ते, त्यांच्याकडं कुत्रे वगैरे असतात. हो काही बघा मेंढपाळ, आणि सारखा आमचा यांचा संपर्क येतो मेंढपाळांचा आम्ही फिरायला गेल्यावर, त्यामुळं आम्हाला हे दिसतातच आणि आम्ही जातातच अशा ठिकाणी फिरायला की तिकडं जास्त अशी रहदारी नाही आहे. ज्या ठिकाणी आहेत रहदारी, म्हणजे नेहमी वॉकिंगला लोकं जातात त्या ठिकाणी जात नाहीत, कारण भरपूर वाहनं येतात साईडनं, सारखं इकडं तिकडं करावं लागतं. ह्या साईडच्या रोडला तसं करावं लागत नाही म्हणून आम्ही इकडं जातात. हे बघा अजून एक मेंढपाळ सापडलेत आणि हे जुने मेंढपाळ आहेत. एक वर्षापूर्वी माझ्या मिस्टरांनी यांचा व्हिडिओ केला होता आणि खूप ते चालला होता फेसबुक पेजला त्यांच्या. मी त्यावेळेला काढत नव्हते, मी नंतर चॅनल खोललेलं आहे. तर बघा हे तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे गवतावरतीच राहतात, रोडच्या कडेला आहे. या ठिकाणी जास्त रहदारी नाही, गाव नाही, पाण्याच्या सोय नाही आहेत. ते कॉर्पोरेशनचंच पाणी आहे, प्रत्येकाच्या घरी नळ घेतलेले आणि ह्या लोकांना कोणी पाणी पण देत नाही, मदत पण करत नाहीत, तरी पण हे कुठून ना कुठून सोय करतात खाण्यापिण्याची.
का हो दादा?
तर बघा तुम्ही हे.
काय म्हणताय?
काय नाही, ओळखलं का?
ओळखलं की जुना माणूस.
कोणाकडे निघालाय?
हा नाही नाही, चालायला
कोणाकडे निघालाय? असं
फिरून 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 आला लय दिवसात ना.
तुमचा नंबर सेव्ह आहे माझा.
ऐक की, बघतो असतो की फेसबुक ते दिवशी बघितलं की मागच्या वर्षी झालं ना,
हा, मागच्या वर्षी.
तुझी हाईट वाढली जरा.
हम्म.
संध्याकाळी नाही का?
हा, इथे गुरांसाठी दुसरी काय
अरे ते व्हिडिओ लय चालला ह्याला फेसबुकला, 10 लाख लोकांनी बघितलं फेसबुकला,
ते ना. हा,
युट्यूबला कमी बघितलं, पण फेसबुकला 10 लाख लोकांनी बघितलं.
बघितलं असं. अहो, लय आमच्या तिथे बघा सिद्धू आके.
तुमचं मेन पॉलिसी लय व्हिडिओ चालतात.
ते सिद्धू आके आहे का नाही, ते असा झाडाने होता, त्याला कितीतरी व्ह्यूज आहेत.
सिद्धार्थ
सिद्धू आके सगळं 12 लाख.
मला बरोबर ओळखलं, मी तर ओळखलंच नाही. ते आपलं तुझं तोंड इकडे आहे साईडला, ते आपलं हे पाऊस होतं म्हणलं, पाऊस आला की कसं करणार? एकटाच आहे बाकी जण. आता किती जण आहे तुम्ही?
बाकीच घेतलं रे
दोघं आहे का?
म्हणजे मागच्या वर्षी. पाणी बिणी कुठं आहे? पाणी कुठं आहे? बघा, ते मागच्या वर्षी मेंढपाळ सापडले.
बघा, तर हे मेंढपाळ जे आहेत तर हे माझ्या मिस्टरांच्या ओळखीचे निघाले. एका वर्षापूर्वी ह्यांनी व्हिडिओ असाच फिरत फिरत असताना काढला होता, तर त्यांनी बरोबर ओळखलं, कारण ते व्हिडिओ बघत असतात आमचे, त्यामुळे ओळखलं असणार आहे. आता आम्ही कसं एका वर्षापूर्वीच बघितलेलं, त्याच्यामुळे एवढं काय लक्षात नव्हतं.
एक फोटो त्यांचा काढा सगळा ते.
हे बघा, असे कसे बी इकडं ह्याच्यामध्ये राहतात.
लालिया लालिया.
लालेवाला आहे का ही व्हिडिओ?
नाही नाही,
नाही ना, ती दुसरेच होते आहे ना.
माग गाड्या. आज काय मुक्काम इथंच?
हो. व्हिडिओ चालू आहे काय?
हा, मागच्या वर्षी केला तुमचा.
बर.
मागच्या वर्षी तुम्ही आला होता त्यावेळेस केला होता.
हा.
ती काय त्याच्या ओळख, त्या नंबर आहे माझा सेव्ह, त्यानं ओळखलं मला.
आहे. आपले घर कोणतं?
मी बार्शी मधला आहे.
इथं राहिले का?
हा, इथे इथे राहतो. मग फिर आपलं चालत आलं होतं.
व्यायामला निघाले.
हां, बसून बसून दिवसभर कंटाळले का? तुमचं तर काय फिरणं दिवसभर चालू असतं.
आम्हाला हे
दररोज येतो व्यायाम. तुमचं कुठलं गाव आहे?
मुडाळ आहे. 15.
मोर्चे मुंडाळ.
हा मग.
इथं आहे कंपनीमध्ये, चॉकलेट कंपनी. कुठल्या कुठल्या जातीचं आहे? विजापूर. पाऊस इकडे पडणार चांगला. आमच्या बार्शी भागातले पाऊस पाऊस तळी ही सगळी गच्च भरली. तिकडे पाऊस कमी आहे पण. पाऊस पडतो.
तर फ्रेंड्स, बघू शकता, मी चाललेले आहे आता वापस घरी आणि माझे मिस्टर गेलेले आहेत पुढे. मी माझ्यात काय एवढी कॅपॅसिटी नाही चालण्याची, म्हणून मी काय करते, जेवढी कॅपॅसिटी आहे ती 3 किलोमीटर एवढंच चालते, जास्त होत नाही माझ्याने. तर एक जाता जाता इथं रोडला एक हॉटेल आहे, चला, नवीन झालेलं आहे, आमच्यासमोर जागा घेतली, बांधकाम झालं, हॉटेल पण टाकलं, ते तुम्हाला मी दाखवते आता. हे आहे हॉटेल आणि इकडंच एक गटर आहे, गटरीच्या साईडलाच हॉटेल झाले, त्यामुळं लोकांना काय माहिती आहे इकडं गटर आहे म्हणून, पण येतात. मेन असं इकडं ह्या साईडला हॉटेल नाही आहे, त्यामुळं हे बघा, हॉटेलचं नाव आहे प्रसाद. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तर चला, आपल्याला खूप रात्रीचे 6:30 7 वाजले, त्यांचा घरी जाण्याचा टाईम झाला आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता त्यांचा.
बाय.